पुणे शहरासह उजनी धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झालाय. यामुळे उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती पुन्हा वाढली आहे. कालच्या तुलनेत आज आवक डबल झाली आहे. सध्या उजनीत किती आवक येत आहे, उजनीत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उजनीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होतोय. या पावसामुळे दौंडकडून उजनीमध्ये आवक येण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला ही आवक नऊ हजार क्युसेकच्या घरात होती. त्यामुळं मागील चार दिवसात उजनीमध्ये जवळपास तीन टी एम सीहून अधिक पाणी जमा झाले, तर उजनी सहा टक्क्याहून अधिकने वधारले. आज गुरुवार तेरा जून सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात दौंड मार्गे सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवक डबल झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी तीन हजार सातशे ऐंशी क्युसेकने पाणी जमा होत होते. आज सकाळी ही आवक डबल झाल्याचं पाहायला मिळत आहे. उजनीचा पाणीसाठा हा पस्तीस पॉईंट अडोतीस टी एम सी इतका झाला आहे. सध्या उजनी मायनस बावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यावर आहे. दरवर्षी उजनीमध्ये जुलै महिन्याच्या सुरुवातीला पाणी जमा होण्यास सुरुवात होते, पण यंदा जून महिन्याच्या पंधरवड्यातच उजनीमध्ये तीन टी एम सीहून अधिक पाणी जमा झाल्याने शेतकऱ्यासह नागरिकांना दिलासा मिळाला आहे.